तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुमका दाखवणार आहे खोईन लावून कुर्ल्यो कशा पकडतात. तर मित्रांनो, ही बघा खोईन काढलंय खाली.
म्हणून.
चला जाऊया गाडीवर. हा का, ही बघा नदी. तर मित्रांनो, आता वैती लावतोय खोईन. नमस्कार मित्रांनो, मी Kunal_Rane स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुमका दाखवणार आहे खोईन लावून कुर्ल्यो कशा पकडतात. तर ह्यो माझ्या आता पहिला चॅनल होता तो डिलीट झाला माझ्याकडनाच. तर आता मी परत ह्या त्याच नावाचा नवीन चॅनल खोललं आहे, Kunal_Rane_Kokan_Vlogs म्हणून. तर आता त्या चॅनलवर ह्यो व्हिडिओ अपलोड होतलो. पहिलोच व्हिडिओ म्हणजे असं लाँग व्हिडिओ पहिलोच अपलोड करतलो आहे. चला तर आज खोईन लावूक जाऊच्या. मी आता इले वाड्याकडे, हकडे रेडकात, हकडे एक वाडो. तर ही खोईन ठेवलेली आहे, ते खोईन घेऊन जाऊया आणि ती खोईन लावूया नदीक नेऊन. तरी बघा, ही एक मोठी आहे आणि एक बारकी आहे. ही बारकीवाली लावूया. ती आता बांधलेली आहे, ती सोडतोय, खाली काढतोय तिका. चला आधी काढतोय एका खाली. तर मित्रांनो, ही बघा खोईन काढलंय खाली, तर ही नेऊन लावूच्या. चला तर गेट लावूया आणि जाऊया घराकडे. घर म्हणजे वैतेच आहे बघा. दुपारचे आताशे 3 3:30 होईल, लवकर लावते, संध्याकाळी काम आहे जरा म्हणून. बेळा लावलंय, खोईन घेऊन जाऊया पाठीमागे. तर ही इकडे रेडकात सगळी, ही बघा गँग. चला कोंबड्याची आतडी लावणार आहो खोईनीत आहो, ते काय मी दाखवीत नाही तुमका, फडक्यात बांधलेली आहे. आता काका घेऊन जातोय डायरेक्ट नदीक. वैती बघा पिशवीत ठेवलंय. चला
तो खूप छोटा होता.
बाबू अकडे बघा काय करता
नंतर त्याने गीतीच्या बिछान्यात घुसण्याचा प्रयत्न केला. तिथेही तो
चला ही आपली गाडी, ती घेऊन जाऊया पप्पांची.
पुरत नव्हता. शेवटी तो पलंगाखाली गेला. एक मोठ्या झोपण्यासाठी ती जागा अगदी होती. तो आरामात तिथे झोपला. म्हणून
चला जाऊया गाडीवरनं. हकडनं जा डायरेक्ट नदीक.
पण खूप शोधूनही तो सापडला नाही. माहीत आहे का, मग तो आल्यावर त्या सिंहाने विचार केला की कोणी घाबरला.
चल. मळ्यात बहुतेक लोकांनी भाता कापल्यानी आहेत, तरी अजून बऱ्याच लोकांची कापूची आहे. तर मित्रांनो, आता येऊन पोचला नदीवर आव. ही आहे समोरच्या साईड एक नदी आ. चला आता थंय जाऊया वरच्या झोतीच्या जवळ आणि थंय नेऊन खोईन लावूया. दगड आणि थंय ठेवलेले पिशवीत बांधून ते दाखवते तुमका कसे आहेत. रान बघा किती वाढलं. ही बघा नदी, पाणी भरपूर कमी झाला आतासा, मध्येच पाऊस पडता फक्त. तर आता होय होय ते वरच्या साईडला लावूया झोतीच्यावर. आतडे आधी आधी बांधून घेते त्याच्यात खोईनीत आणि नंतर नेऊन लावते. तर मित्रांनो, खोईन बांधून झाली, आतडी बितडी बांधून झाली. तर आतडी बांधून झाल्यावर वैतेशी खोईन दिसता. चला ते का आता वर घेऊन जाऊया ते. पकडे वर. पाण्यात उतरवचा लागताला वाटता. बघूया आता कसा काय आता. सीन बघा आता वैती लावूया वर. अकडनं अशी नदी खाली वाहते. तर हे दगडात कुर्ले असते ते जाते. खय लावू?
तर मित्रांनो, आता वैती लावतोय खोईन. दगड आधी दोन. तर मित्रांनो, मी आता गेलोय वैते नदीत खोईन लावूक आहे. तर ते आता मी काढले ते दोन पिशव्या त्यांच्यात दगड बांधलेले आहेत दोन साईडने, खोईनीवर ठेवूसाठी, म्हणजे खोईन वाहता नाही म्हणून. तर ते ठेवलं आहे. ते बघताना एकदम वेगळेच वाटतात. तुम्ही म्हणशा काय व्हायता काढल्यान त्यांना आता त्यांना.
हा, चाला जाऊ.
मित्रांनो, खोईन लावून झाली या. तर आता खोईनीवर एक दगड ठेवतोय, म्हणजे हलता नाही म्हणून. ते पण ठेवले पिशवीतले, तरी पण पाठच्या साईडने उचलत होते म्हणून दुसरं एक मोठं दगड नेऊन ठेवलंय असंच. अशा प्रकारे झालो हा दगड बिगड लावून. आणि ती रशी ती अशीच होती ते का ठेवलेली, ती म्हटलं खाली नेऊन ते अशीच अडकवून ठेवल्या. बाकी काही तिचा फायदा नाही हा. सकाळी पण पाण्यात उतरूचाच लागतला. तर मित्रांनो, खोईन लावून झाली हा. थंय खोईन लावलंय. तर बघूया आता सकाळी किती कुर्ले गावतात. सीन बघा, मस्त वाटतं एकदम. हिजोक झाला. चला जाऊया. रशी अशीच बांधलेली हा, ती का होती ती घेऊन येली, ती अशी अडकवून ठेवली, काय वाहून जायत नाही. आता वर दगड ठेवलं. चला आता जाऊया घरात. चला तर मित्रांनो, आता घरात जाऊया. खोईन लावून झाली, आता सकाळी येऊया डायरेक्ट. सकाळी 7 वाजता नाही येऊ उजेड पडल्या पडल्या. बघूया किती गावतात की नाही, अंदाज नाही हा. गावू पण शकतात आणि नाही पण, काय सांगू शकत. पाणी तरी भरपूर कमी झाला. चला भेटूया डायरेक्ट सकाळी. तर मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजले. तर आता आम्ही लावू नदीवर खोईन काढूक. सकाळचं वातावरण बघा, धुक्या पडला आणि त्याच्यात गवात सगळा वला. सकाळी पाऊस पण पडलेलो. बघूया आता किती कुर्ल्यो गावले ते. रशी वडून बघूया आता.
कुर्ल्याचा आवाज येता.
दोन चारच होतं वाटतं.
हा?
दोन चारच होतं वाटतं.
बस झालं आता.
तर मित्रांनो, आपल्या दोनच कुर्ले गावले. एवढी खोईन लावून मी कालच बोललेलं तुमका, गावू पण शकतात आणि नाही पण. तर आता एका घेऊन जाऊया. दोनच गावले, घराक जाऊन दाखवते. मोठे नाहीत, बारकेच. एवढी लावून काय फायदा नाही झाला. तर मित्रांनो, हे बघा, दोन कुर्ले होत, थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, जास्ती मोठी नाही, बारका पोरा, व्हाळात पण गावतो ते. एवढी मेहनत करून लावून काय फायदा झाला नाही. परत संध्याकाळी लावू होई. दुसरी याच्यापेक्षा जरा मोठी आहे. हे बघा. आता काय दाखवतोय का, काय दाखवण्यासारखं काय येत ना. चला, ठेवून देते यांका आता. तर मित्रांनो, कुर्ल्यो काय जास्त गावलं ना, पण एवढं व्हिडिओ बनवलं. व्हिडिओ आवडला असतो तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवर दिसतील.